बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. राहता शहराचं ग्रामदैवत वीरभद्र महाराज व मायंबा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. राहता शहरात हनुमान जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. राहता येथे मारुती मंदिरात श्री हनुमान जयंती जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे 5 वाजता मारुती बाबा भजनी मंडळाच्या वतीने भजने सादर करून हनुमान जन्मोत्सव श्री वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष, सर्व विश्वस्त पुजारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित बालतरुणांनी श्री हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र पठण करत महाआरती केली. तसेच बालगोपालांनी मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारली. या प्रसंगी उपस्थित भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दर शनिवारी हनुमान चालिसासाठी येणाऱ्या लहान मुलांना ओम साई ज्वेलर्स माळवे बंधू तसेच CM Dandavate Patil foundation, Bhansali group व बजरंग सेंटर नांदुरखी यांच्या वतीने टी शर्ट देण्यात आले. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हनुमान श्री पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होत असतो. यावेळी राहता शहरातील सामाजिक धार्मिक काम करणाऱ्या भानुदास बाकाजी गाडेकर, विजय अशोक मोगले, प्रभाकर केरुबा नावकर, योगेश बच्छावसाहेब, चेतन पिपाडा, कुमारी आदिती वाघमारे तसेच हिमांशू देवीदास नागरे, संजय दुर्गा शिंदे यांचा हनुमान श्री देऊन सन्मान करण्यात आला. या हनुमान जन्मोत्सव सोहळ्यात मारुती बाबा भजनी मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुफे, बंडू नाना बाबळे, संजय शिंदे, प्रवीण तुपे, अनुराधा झळके, सुरेश देवारे, राजेश अग्रवाल, ओम सोमवंशी आदींनी विशेष परिश्रम घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे यांनी अधिक माहिती दिली, तर आभार धनराज शेटे यांनी मानले.
जय श्रीराम, जय हनुमान. आज श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त राहता येथील मारुती मंदिर येथे सकाळी काकडा, त्यानंतर भजन व त्यानंतर हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाल्यानंतर प्रभात फेरी मारून मोठ्या उत्साहात महिला, लहान मुलं, मुली व पुरुषांनी मोठा आनंद या ठिकाणी रॅली याच्यामध्ये रॅली प्रभात फेरीमध्ये घेतला. त्यानंतर या ठिकाणी श्री हनुमान चालीसा सामूहिक पठण व श्री मारुती स्तोत्र सामूहिक पठण व त्यानंतर राहत्या शहरातील सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हनुमान श्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर महाआरती झाली व राहत्या शहरातील अनेक अन्नदात्यांनी व दानशूर व्यक्तींनी जी मदत केली त्या मदतीतून आज या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा या ठिकाणी नियोजन केलं. या कामी वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व विश्वस्त व हनुमान चालीसा सेवा मंडळाचे सर्व सदस्य यांनी विशेष असं योगदान घेतलं.
2005 खगेंद्र महाराज यांच्या हातून श्री हनुमान चालीसा मंडळाची स्थापना झाली. <clears throat> गेले अनेक वर्षापासून हनुमान चालीसाचे जे काम चालू आहे ते अत्यंत धुरंधर अशा व्यक्तींच्या हाती kiran wable व दशरथ तुपे यांच्या ताब्यात हे सर्व देऊन त्यांनी त्यांच्या मताप्रमाणे यावर्षीचा उत्सव अगदी दृष्ट लागावे असा उत्सव इथं राहत्यात पार पडला. पहाटे 4 वाजेपासून काकडा, त्याच्यानंतर भजन, त्याच्यानंतर फेरी आणि त्याच्यानंतर आरती, महाप्रसाद, जवळजवळ 150 किलोची खिचडी, दूध, लाडू.
अध्यक्ष व सर्व सदस्य व गणेश भजनी मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य व आलेले सर्व हनुमान भक्त व ज्यांचे ज्यांचे नाव घ्यायचे राहिले असेल त्यांनी माफ करा. मला एवढ्या सर्वांचे नाव माहीत नाही. तुमचा छोटा मुलगा म्हणून मला माफ करा. तसेच मी सर्वांचे आभार मानतो व आजच्या ज्या ज्या मान्यवरांनी आपापल्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करून राहता शहराचे नाव उज्ज्वल केले अशा सर्व सन्मानित झालेल्या मान्यवरांचे मी आभार मानतो व त्यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. व तसेच तुमच्या सर्वांचे असेच सहकार्य आम्हाला राहो अशी मी हनुमान चरणी प्रार्थना करतो. तसेच त्याचप्रमाणे आजचा हा जो कार्यक्रम आहे ज्यांच्या प्रयत्नाने पार पडला असे आमचे आदरणीय दशरथ काका तुपे यांचे आभार मानण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही. दशरथ काका हे मुलांना धार्मिक व सामाजिक गोष्टी शिकवतात. दशरथ काका हे दर शनिवारी हनुमान चालीसा मुलांच्या हनुमान चालीसा पठण घेतात. मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की आपण आपल्या पाल्यास दर शनिवारी हनुमान चालीसा पठण करण्यासाठी पाठवत जावे ही नम्र विनंती. दशरथ काकांचे हे काम असेच अविरत चालू राहण्यासाठी त्यांना दीर्घ निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभो अशी मी हनुमान चरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो.